राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ मतदारसंघातील लोकसभेचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचाराचा नारळ चिंचवड येथील आहेर गार्डन येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत फोडण्यात आला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शहर अध्यक्ष संजोग वाघेरे, भाऊसाहेब भोईर, माजी आमदार विलास लांडे, अण्णा बनसोडे, विरोधी पक्षनेता दत्ता साने, महिला शहराध्यक्षा वैशाली काळभोर, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन साठे, शेकापचे जयंत पाटील आदी सर्व आघाडीतील राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात पार्थ पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीतील पहिले भाषण केले.
नमस्कार, मी पार्थ अजित पवार. व्यासपीठावर बसलेले आदरणीय पवार साहेब, श्री शेकापक्षचे श्री जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री जयंत पाटील साहेब, श्री अजितदादा पवार, श्री बाळासाहेब पाटील साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, इथं जमलेले पत्रकार मित्रांनो आणि जमलेले सर्व सदस्य, कार्यकर्ते आणि पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेते, यांना सर्वांना माझा नमस्कार. आज माझं पहिलं भाषण आहे, म्हणते पण साहेबांसमोर आणि दादांसमोर, त्याच्यामुळे काही चुकामुका झाले तर मला सांभाळून घ्या. आपला देश पुढे चालला आहे, आपल्या सर्वांना दिसतंय. बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, भ्रष्टाचार, हे असंख्य प्रॉब्लेम्स या सरकारने आपल्या समोर ठेवलेले आहेत. या सरकारने भारताला कठीण पोझिशनमध्ये आता ठेवले, अडचणीत आणले. आपलं जेव्हा सरकार होतं तर UPA सरकारने जेवढे पण कामं केले, जेवढे पण विकास केले, ह्या सरकारांनी तसे काहीच कामं नाही केले. हे सरकार फक्त डिजिटल सरकार आहे, फक्त स्वप्न दाखवणारे सरकार आहे. मला असं वाटतंय की आपल्या सरकारने जे काय कामं केलेत, विकास केले, ते आपण लोकांसमोर नीट मांडलं पाहिजे. आपलं मार्केटिंग, आपलं काम लोकांपुढे पोहोचलं पाहिजे. आपण काम करतो, विकास करतो.
आज पक्षाने माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, ते मी ते सगळं पूर्ण प्रयत्न करायचा प्रयत्न करेन. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे पण काय तुम्ही जबाबदारी दिली आहे ती मी बारामती आणि पिंपरी चिंचवड सारखं करायचा प्रयत्न करेन. करताना माझ्या पाठीमागे आदरणीय पवार साहेबांचा, दादांचा आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचा सपोर्ट असेल, त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका करू. आज पूर्ण महाराष्ट्रांनी जेवढं पण प्रेम आमच्या परिवाराला दिलंय, कुटुंबाला दिलंय, पक्षाला दिलंय, तेवढंच प्रेम मला पण द्या, विश्वास टाका आणि तेवढं चांगलं काम मी करायचा प्रयत्न करेन. नवीन आहे पण नक्कीच साहेबांसारखं आणि दादांसारखं दाखवून करून मी माझं भाषण तर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.